आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज.
दत्तवाड जिल्हा परिषद मतदारसंघात विकास कामांचा धडाका. आमदार यड्रावकर यांच्या माध्यमातून मतदारसंघात एकशे एकोणनव्वद कोटी पन्नास लाखांचा विकास निधी. शिरोळ तालुक्यातील दत्तवाड जिल्हा परिषद मतदारसंघातील विविध गावांसाठी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या माध्यमातून तब्बल एकशे एकोणनव्वद कोटी पन्नास लाख रुपयांचा विकास निधी मंजूर होऊन अनेक महत्त्वाची कामे मार्गी लागली आहेत. खिद्रापूर येथील कोपेश्वर मंदिर पर्यटन स्थळाचा विकास करणे, रस्ते, नळ पाणीपुरवठा, आरोग्य, शिक्षण, समाज हॉल, सांस्कृतिक सभागृह, पाणंद रस्ते, मंदिर परिसर सुशोभीकरण अशा विविध क्षेत्रामध्ये हा निधी खर्च होत असून मतदारसंघाचा सर्वांगीण विकास वेगाने पुढे जात आहे. दत्तवाडसाठी एकोणतीस कोटींचा निधी उपलब्ध करून देण्यात आला आहे. यामध्ये ग्रामीण रुग्णालय इमारत बांधकामासाठी सोळा कोटी रुपये, बौद्ध विहारासाठी पन्नास लाख, गांधी चौक ते सदलगावेस रस्ता व आर सी सी गटरसाठी एक कोटी पन्नास लाख, कळमवाडी वसाहत ते ग्रामीण रुग्णालय दरम्यान आर सी सी गटरसाठी तीन कोटी, दलित वस्ती अंतर्गत रस्ते गटारीसाठी एक कोटी पन्नास लाख, गांधी चौक हायस्कूल कॉन्क्रीट रस्त्यासाठी पन्नास लाख, व्यायामशाळा बांधकामासाठी बावीस लाख, नळ पाणी पुरवठ्यासाठी त्र्याण्णव लाख, अल्पसंख्याक समाजासाठी कॉन्क्रीट रस्ते चाळीस लाख आणि गावातील विविध रस्ते व पाणंद रस्त्यासाठी दोन कोटी पन्नास लाखाचा निधी वापरला जात आहे. नवे दानवाड गावासाठी दहा कोटी रुपयांचा निधी देण्यात आला आहे. नळ पाणी पुरवठा दोन कोटी चौतीस लाख, ग्रामपंचायत इमारत पंचवीस लाख, जुन्या इमारतीचे नूतनीकरण पंचवीस लाख, मराठी शाळा ते बिरदेव मंदिर आर सी सी गटार ऐंशी लाख, स्मशानभूमी सुशोभीकरण, लक्ष्मी मंदिर माळी वस माळी वस्ती रस्ता एक कोटी अठरा लाख, मुस्लिम समाज ईदगाह मैदान भिंत, आरोग्य उपकेंद्र दुरुस्ती, गणेश मंदिर सभागृह, दलित वस्तीतील रस्ते गटारी एक कोटी पन्नास लाख, दड्डी रस्ता एक कोटी तसेच पाणंद रस्ते व शाळा दुरुस्तीची कामे यात समाविष्ट आहेत. नळ पाणी पुरवठा तीन कोटी बावन्न लाख, संभाजीनगर खिद्रापूर रस्ता व गटर साठ कोटी, मातंग समाज हॉल, म्हसोबा देवालय, सांस्कृतिक हॉल, तलाठी कार्यालय पुलाकडे जाणारा रस्ता, वाल्मिक कोळी समाज हॉल, पिकअप शेड, पाणंद रस्ते यासाठी हा निधी देण्यात आला आहे. राजापूर वाडी गावासाठी दोन कोटी सात लाख निधी मिळाला आहे. वाढीव नळपाणी पुरवठा अठ्ठावीस लाख, राजापूरवाडी खिद्रापूर रस्ता ऐंशी लाख, पिकअप शेड, गावाअंतर्गत रस्ते, गटारी, पाणंद रस्ते अशा कामासाठी हा निधी वितरित करण्यात आला आहे. पर्यटनदृष्ट्या महत्त्वपूर्ण असलेल्या खिद्रापूर येथील कोपेश्वर मंदिराच्या सुशोभीकरणासाठी तब्बल एकशे बारा कोटी रुपये देण्यात आले आहेत.
मंदिर परिसर संवर्धन, घाट बांधणी, शौचालय बांधकाम, परिसर काँक्रिटीकरण, पर्यटन विकासासाठी तीन कोटी छत्तीस लाख, उर्दू शाळा वर्गखोल्या, मुस्लिम समाज दर्गा परिसर सुशोभीकरण, दलित वस्ती, रस्ते व गटारी यासाठी अतिरिक्त आठ कोटी रुपयांचा निधी देण्यात आला आहे. एकूण एकशे एकोणनव्वद कोटी पन्नास लाख रुपयांचा विकास निधी देऊन दत्तवाड जिल्हा परिषद मतदार संघातील प्रत्येक गावाचा विकास साधण्यात आला आहे. या कामामुळे संपूर्ण मतदारसंघात पायाभूत सुविधा मजबूत झाल्या असून या भरीव निधीतून दत्तवाड जिल्हा परिषद मतदारसंघाचा कायापालट होत आहे.
जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.